Amalner विधानसभा मतदारसंघाची निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली असून 20 तारखेला मतदान होणार आहे. राजकीय वातावरण तापलेलं असून विविध संघटना ह्या माजी आमदार शिरीषदादांना पाठिंबा देण्यासाठी सरसावल्या आहेत. आज आपण त्यांच्याशी हितगुज करणार आहोत. दादा, आपल्याला नेमकं कोणकोणत्या संघटना आज पाठिंबा देत आहेत, म्हणजे आपल्या विधानसभा जो निवडणूक आहे ती सोपी होईल, काय सांगाल तुम्ही?
अमळनेर मतदारसंघात विधानसभा निवडणुकीचं रंगधून फार मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि यामध्ये मला अनेक संघटनांचा पाठिंबा मिळालेला आहे आणि या संघटनेचे सगळे अध्यक्ष आणि सगळे संचालक मंडळ यांनी बघितलं आहे की आपल्याला अमळनेरचा विकास करायचा आहे आणि अमळनेरच्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचा आहे, विद्यार्थ्यांना न्याय द्यायचा आहे, महिलांना संरक्षण द्यायचं आहे. या दृष्टिकोनातून मला आज रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया या एक गट म्हणून आमचे अध्यक्ष आहेत दयाराम मोरे आणि त्यांचे सगळे अध्यक्ष, उपाध्यक्ष, शहराध्यक्ष यांनी मला आज पाठिंबा दिला. हे त्यांचं लेटर आहे. आणि त्याचप्रमाणे आमच्या अमळनेर मतदारसंघातील अखिल भारतीय मराठा महासंघ यांनी मला मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिलेला आहे आणि यांचे अध्यक्ष आहेत आपले जगताप साहेब असतील, BS Bhosale साहेब असतील आणि यांच्याही पाठिंबा मोठ्या प्रमाणात मला आज मिळालेला आहे. त्याचप्रमाणे प्रहार संघटना जी आहे त्या प्रहार संघटनेच्या अनेक अडचणी मी पण सोडवलेल्या आहेत. या परिसरामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांच्या जेवढ्या अडचणी होत्या त्या मी सोडवल्या असल्या कारणाने प्रहार संघटना जी आहे त्यांच्या ह्या जनशक्ती पक्ष यांच्याही पाठिंबा मला मिळालेला आहे. आणि त्याचप्रमाणे शेतकरी महासंघ, स्वाभिमानी शेतकरी महासंघ यांचा बी पाठिंबा मला मिळालेला आहे. असे अनेक संघटना आहेत आणि अशा अनेक संघटनांचा पाठिंबा एक अमळनेरच्या सर्वांगीण विकासासाठी आणि अमळनेरचा आपल्याला अमळनेर पारोळा या दोन मतदारसंघामधील, कारण पारोळा बी माझे 40-45 खेडे माझ्या पारोळ्यामध्ये येत आहेत, तर या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी यांनी बिनशर्त मला पाठिंबा दिलेला आहे. मी त्यांच्या पाठिंबाचं मनापासून स्वागत करतो आणि भविष्यात येणारं काम कुठलंही असेल विकासाच्या आम्ही सगळे मिळून सोबत करू.
जेणेकरून तुम्ही माजी आमदार शिरीषदादांना तुम्ही पाठिंबा दिलेला आहे, काय सांगाल?
दादासाहेबांचे काम आम्ही 2014 पासून ओळखतोय. दादांना 2014मध्ये बहादरपूरमध्ये मोठ्या मोठ्या संख्येने मेळावा घेतला होता. दादाचं काम चांगलं आहे. धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये असा पुतळा बसवला आणि असा पुतळा अमळनेरमध्ये बसवला आहे. तसं दादांचं काम एकदम आम्ही जोमाने करून दादा निवडून आणायचा 100% प्रयत्न करू.
आणि बिनशर्त पाठिंबा RPI Ambedkar गटाकडनं आम्ही देण्यात येते.
धन्यवाद दादा. काय सांगाल?
आता दादांना पाठिंबा द्यायचं कारण एक आहे की ज्या पद्धतीने अमळनेर तालुक्याचा विकास झाला पाहिजे तसा विकास झाला नाही. हे फक्त बोंबाबोंब चालू आहे भूमिपुत्राच्या नावाने. विषय असा आहे की नेमकं काय झालं, आपले जे समाजाचे संघटनेचे आपले कार्यकर्ते त्यांनाही ते विश्वासात घेत नव्हते. आता विश्वासाने त्यांना एक वेळेस आपण पंचवार्षिक एक पंचवार्षिकला निवडून दिलं होतं, भूमिपुत्र ज्यांना म्हणतात ते. मग ते कार्यकर्ते आमचे पदाधिकाऱ्यांना कुठल्याही कामात विश्वास, कुठलंही काम त्यांनी आतापर्यंत केलं नाही. त्याच्यामुळे ते आपले कार्यकर्तेही नाराज होते, पदाधिकारी नाराज असल्यामुळे की त्यांनी आपलं कुठलंहीच काम केलं नसल्यामुळे आपल्याला श्रीदादांच्या मागे उभं राहून पाठिंबाचं पत्र द्यायचं.
दादा,
मराठा महासंघाचा तालुका अध्यक्ष. सांगायचं तात्पर्य की आपल्या जे मागच्या पंचवार्षिकला आपल्या मराठा समाजाने ज्यांना आपण जवळ होऊन किंवा आपला म्हणून त्यांना निवडून दिलं, त्यांनी आपल्याही एकही मराठा समाजाला किंवा न्याय दिला नाही किंवा एखाद्या कार्यकर्त्याला जवळ घेतलं नाही, त्यांना सर्वांना आम्हाला नाराज केले. म्हणून आम्ही शिरीषदादांना आणि शिरीषदादांचं काम मागे पण बघितलंय, आता पण बघतोय आणि त्यांनी जवळजवळ आपल्याला 5 वर्षामध्ये भरपूर कामं दिलेले आहे मागच्या 5 वर्षामध्ये आणि आमदार नसतानाही कामं दिलेले आहेत. तर आम्ही या संघटनेच्या मार्फत आमदार शिरीषदादांना आम्ही पाठिंबा देत आहोत.
दादा काय सांगाल तुम्ही?
आम्ही जे पदाधिकारी आहेत, मी राजेंद्र पाटील सचिव. आज जे माझे आमदार आहेत आमचे श्रीदास चौधरी यांचा जर झंझावात बघितलं अमळनेर तालुक्यात एकच म्हणजे संपूर्णकडे अशी लाट चालू आहे की श्रीदादा आणि गत पंचवार्षिकमध्ये 14मध्ये त्यांनी जे उत्कृष्ट प्रकारे कामं केले आहेत त्या अनुषंगाने आज आम्हाला मराठा महासंघाचे सर्व पदाधिकारी आहेत त्यांना असं वाटतं की दादांना सर्वांनी मिळून पाठिंबा द्यावा आणि आपल्या तालुक्याच्या विकासाला हातभार लावा, म्हणून आम्ही मराठा महासंघ बिनशर्त दादांना पाठिंबा जाहीर करतो.
दादांना पाठिंबा द्यावा.
मी स्वाभिमानी शेतकरी संघटना जळगाव जिल्हा अध्यक्ष. मी बऱ्याच दिवसापासून अमळनेर मतदारसंघामध्ये माझं शेतकऱ्यांशी संवाद सुरू आहे. तर त्याच्यात एक आढळून आलं की शेतकऱ्यांना अतिशय अल्प पीक विमा रक्कम इतर तालुक्याच्या मानाने, इतर जिल्ह्यांच्या मानाने अमळनेरमध्ये मिळालेली आहे व दुष्काळ घोषित अमळनेर आणि पारोळा व्हायला पाहिजे होता. आपल्याच मतदारसंघाचे मंत्री त्या खात्याचे मंत्री होते, मदत व पुनर्वसन, त्याच्यात दुष्काळमध्ये अमळनेर व पारोळा तालुका आला नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा पीक विमामुळे आणि दुष्काळमुळे अतोनात नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने शिरीषदादा यांना पाठिंबा देत आहे.
मी त्यांनाच बोलतोय, म्हणजे बंटी दादांनी जे सांगितलं की बुवा आपले अनिल दादा हे आपले पुनर्वसन मंत्री होते, त्यांनी आपला पारोडा म्हणजे 42 खेड्यांमध्ये 1 रुपयाची पण निधी दिलेली नाही. त्यामुळे आमचे सगळे 42 खेडे वगैरे दादांनाच सर्व पाठिंबा देतोय. त्यामुळे दादांनी निवडून येते 100%
ही त्या खात्याला न्याय देऊ शकले नाही. अर्थात तालुका म्हणजे अमळनेर मतदारसंघ, अमळनेर आणि पारोळा तालुक्यातल्या शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे. या अन्यायाचा कुठेतरी स्फोट झाला आहे आणि त्या शेतकऱ्यांनी माजी आमदार शिरीषदादांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. नक्कीच माजी आमदार शिरीषदादा यांना प्रचंड बहुमताने म्हणजे बहुमताने ते विजयी होतील अशी आपण आशा व्यक्त करतो. आपल्यासोबत आहेत डॉक्टर रवींद्र चौधरी. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ थोडक्यात. काय सांगाल दादा साहेब?
सर्वप्रथम मी या ठिकाणी ज्या संघटना अखिल भारतीय मराठा महासंघ तसेच प्रहार संघटना, शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटना यांनी आणि तसेच RPI Ambedkar गट यांनी जो पाठिंबा दिला त्या सगळ्या मंडळींचे मी मनापासून शिरीषदादा मित्र परिवाराच्या वतीने स्वागत करतो. तसं बघायला गेलं तर या संघटना एक सामाजिक तळागाळात पोचलेल्या संघटना आहेत, तळागाळात काम करतायत. कारण की या संघटनेच्या माध्यमातूनच अमळनेर तालुक्यात आणि अमळनेर मतदारसंघामध्ये संपूर्ण शहानिशा जर केला तर त्यांना खरोखर जे सर्वसामान्य नेतृत्व जे आहे ते शिरीषदादाच आहेत आणि म्हणून या संघटनांनी आज शिरीषदादांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यात विशेष करून प्रहार संघटना ही शेतकरी बांधवांसाठी लढणारी संघटना आहे. तसंच RPI ही गोरगरीब जनता आमच्या दलित बांधवांसाठी लढणारी संघटना आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना ही सुद्धा शेतकऱ्यांचे प्रश्न ऐरणीवर मांडणारी संघटना आहे आणि मराठा महासंघ हा पूर्ण सामाजिक सलोखा राखण्यासाठी सर्व स्तरावरून एक नाविन्यपूर्ण काम करणारी अशी संघटना आहे आणि या संघटनेचं काम हे सामाजिक हितासाठीच असतो. सामाजिक हित जो जपतो त्याला ज्यांनी पाठिंबा दिला आहे, त्यामुळे मी पुनश्च सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद बापूसाहेब.